श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता, सुंदर असे बघा आपल्याकडे धनलक्ष्मी मुकुट आपण बनवून घेतलाय. स्टोन वर्क बघू शकता, प्लेन पण आहे आणि आता नवीन आपण स्टोन मध्ये बनवून घेतलाय. हे बघा, एवढे पॅकिंग धनलक्ष्मीचे चालूच आहेत. हे बघा चिकू, हे बघ.
एवढं बरं नव्हतं, मग दिवसातून 4-5 वेळा यायला लागतं मला.
बघा, 4-5 वेळा यावं लागतंय आणि व्यवस्थित न्यायची बरं का आमचे मुकुट. तर हे बघा, चिकू कुरिअर घेऊन जातोय. तर बघू शकता, पॅकिंग वगैरेला बॉक्स येणार आहे असा. तर या धनलक्ष्मी मुकुट म्हणतात, सुंदर आणि छान क्वालिटीचा. लवकरात लवकर बुकिंग करा. सुंदर असं बघा, आपल्याकडे हा पण एक मुकुट आहे, बघू शकता, सुंदर नथ घातली आहे. ह्याचं पण बुकिंग म्हणजे ऑर्डरचेच आहेत. बघायला ज्वेलरी पण आहे, कानातले पण आहे, नथ पण आहे. सुंदर मुकुट. जवळपास बघा, काल व्हिडिओ केला होता, ताईने एका घेतलेत आमच्याकडे मुकुट. तर बघा, 250 प्लस ऑर्डर ह्याच्या आहेत. तर ऑर्डरचं काम सुद्धा चालूच आहे. हा बघा, हा सुद्धा सुंदर आहे बरं का डिझाईन मध्ये मुकुट. जो आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर मुकुट हा बघा, हा पण खूप सुंदर आहे बरं का. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. बघा, व्हाईट मध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, कमळ असणारा सुंदर असा मुकुट. गोल्डन मध्ये, व्हाईट मध्ये सुद्धा सुंदर मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे.